बुलडाणा जिल्ह्याच्या लोणार तालुक्यातील हिरडव येथील सूरज राजू बांगर हे दार्जिलिंग या ठिकाणी भारतीय सैन्य दलात कार्यरत आहेत ते दिवाळीच्या सुट्टीसाठी गावात आले असताना गावातील तीस ते चाळीस जणांनी त्यांच्या घरात घुसून कुटुंबावर जोरदार हल्ला केला यामध्ये महिलांसह तीन ते चार जण गंभीररित्या जखमी झाले आहेत घटनेची तक्रार लोणार पोलीस ठाण्यात देण्यात आली मात्र अजूनही आरोपींवर कठोर कारवाई करून त्यांना अटक करण्यात आली नसल्याचं सैनिकांकडून सांगण्यात आलं आहे त्यामुळे येत्या आठ दिवसात न्याय न मिळाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंबासह आत्मदहन करण्याचा इशारा सैनिकाने दिला आहे जय सर मी सिपाई बांगर सूरज मी दार्जिलिंगमध्ये कार्यरत आहे मी तेवीस तारखेला सुट्टीवर घरी आलो चोवीस तारखेला माझ्या घरावर हमला झालेला आहे आणि एक ते चाळीस जणांना माझ्या घरावर हमला घरात घुसून मला मारलेला आहे आणि आज मी कलेक्टर ऑफिसला आलो तर कलेक्टर साहेबांनी लोणार पोलीस स्टेशन पी आयला कॉल केला त्यांनी सांगितलं की हे कुटुंब म्हणजे आ आपसातला मामला आहे की त्याचं कुटुंब मोठं की आमचं कुटुंब मोठं असं सा भांडण सांगितलेलं आहे पी आय साहेबानं आणि त्याने काही कारवाई केली नाही अजून त्याच्यावर आणि आज आमच्या सगळ्याला आज बुलढाणा ऑफिसला बोलवलं आहे न्याय आम्हाला न्याय मिळायला पाहिजेत नाहीतर आज मी उद्या ड्युटीवर जाणार नाही नाहीतर मी मतलब फौजमध्ये हा भरोसाच सोडून देईन की इंडियन आर्मी ही याची इज्जतच नाही नाहीतर मी नाहीतर म मंत्रीशी मतलब पुढं गृहमंत्रालयामध्ये मा जाऊन माझा जा न्याय मिळेल याची मी दखल घेतो आणि मला न्याय मिळेल याची मी हे करतो जयन्सर भांडणाचं नेमकं का कारण काय भांडणाचं नेमकं का कारण सर हेच आहे की चोवीस तारखेला मी सकाळी आंघोळपांघोळ करून बाहेर आलो होतो ते माझ्या आजीला एक संतोष बाजार म्हणून व्यक्ती तो शिवाय देऊ लागला की शिवायला फक्त मी विचारायला गेलो की बाबा झालं काय काय झालं नेमकं का कारण काय आहे की तो स फक्त इतकं विचारलं आणि त्यांनी मला सरळ पूर्ण जे पूर्ण येऊन एकदमच माझ्या अंगावर हल्ला केला मग माझी लोक जखमी झालेले हां सात आठ जण आहे आई बी आहे तिकडं